नमस्कार. बुधवार 17 एप्रिल 2024च्या बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा बाजार गप्पांचा विषय कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच कॉन्कॉर. होता होईतो एखादी विशिष्ट स्क्रिप्ट डोळ्यासमोर ठेवून बाजार गप्पांचा भाग मी करत नाही अशातला भाग नाही, पण असे प्रसंग अत्यंत अपवादात्मक आहेत. आज मात्र कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हा विषय घेतल्या वाचून मला राहवत नाही. कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हा शेअर्स किंवा कॉन्कॉर हा शेअर अत्यंत मोकळेपणाने सांगायचं झालं तर अल्पकालीन गुंतवणुकीपासून दीर्घकालीन गुंतवणुकीपर्यंत घ्यावा हे सांगण्यासाठी किंवा निदान सुचवण्यासाठी आजचा बाजार गप्पांचा विषय कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. याला टीप द्यायचं की नाही मला माहिती नाही, मी माझा अनालिसिस सांगतो. माझ्याकडे काही प्रमाणामध्ये कंटेनर कॉर्पोरेशनचे शेअर आहेत, पण ते फार अत्यल्प आहेत हे मी मनापासून सांगतो. पण आज ह्या शेअर चर्चेमध्ये घ्यायची सगळ्यात महत्वाची कारणं अनेक आहेत. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे, तुम्ही अनेक ठिकाणी ते वाचलं असेल की अगदी अलीकडच्या काळामध्ये अगदी 2-3 दिवसापूर्वी एक बातमी अशी प्रसिद्ध झाली आहे की कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हे एक आपल्या देशातली अत्यंत महत्वाची सरकारी कंपनी काही वेगवेगळे करारमदार करतायत आणि त्यामुळे आपल्या देशांतर्गत मालाच्या वाहतुकीमधला त्यांचा प्रभाव, प्रमाण आणि प्रसार फार मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे. आणि ही एकमेव बातमी फार मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि हा व्हिडिओ जेव्हा मी रेकॉर्ड करतोय त्यावेळेला कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा शेअर साधारणपणे 968 रुपयांच्या आसपास चालतोय. आणि मला स्वतःला मोकळेपणाने असं वाटतं की आजपासून नवीन सरकार स्थापन होईपर्यंतच्या काळाचा आणि कदाचित त्याच्यानंतरच्याही काळाचा विचार केला तर वेगवेगळ्या पद्धतीनं कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा विचार केला पाहिजे, ही गोष्ट नक्की. एकंदरीतच आपल्या देशामध्ये असलेलं सध्याच्या महागाईच्या दराची चर्चा आणि मग त्याला असलेले राजकीय, आर्थिक आणि सामाजिक कंगोरे लक्षात घेऊ जाता 4 जून नंतर कोणाचंही सरकार आपल्या देशामध्ये निर्माण होऊ दे, खरं म्हणजे ते मोदीच असतील याचे आपल्याला पूर्ण खात्री असली तरी सुद्धा लोकशाहीमध्ये अनेक शक्यतांचा विचार करावा लागतो. तरी सुद्धा एक गोष्ट नक्की की जून महिना, त्यातही महागाईचा विचार असं पाहू जाता अन्नधान्याच्या वितरणाची फार मोठी कामगिरी जून जुलै या महिन्यामध्ये आपल्याला करावी लागेल. आपल्या देशामधलं शेतीचं असलेलं प्रमाण आणि स्वरूप लक्षात घेता त्याच काळामध्ये खतं, कीटकनाशकं, कच्चा माल, बी बियाणं यांचीही मोठ्या प्रमाणावरती वाहतूक आपल्या देशामध्ये होत असते.
पूर्वीच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये हरित क्रांतीनंतरची अन्नधान्याची कोठारं म्हटल्यानंतर तांदुळासाठी तामिळनाडू किंवा काही प्रमाणात कर्नाटक, ऊसासाठी महाराष्ट्र आणि काही प्रमाणामध्ये उत्तर प्रदेश, गव्हासाठी पंजाब, हरियाणा आणि काही प्रमाणामध्ये हिमाचल प्रदेश यांची चर्चा होत असे. आता इतका मर्यादित राज्यांचा विचार आपल्याला करता येत नाही. अन्नधान्य आणि अन्नधान्यावरती प्रक्रिया केलेली उत्पादनं याच्यामध्ये या ना त्या स्वरूपात, या ना त्या प्रमाणात, या ना त्या वस्तूमध्ये, या ना त्या पदार्थामध्ये आपल्या देशातल्या बहुतांश प्रत्येक राज्याचा वाटा असतो हे नाकारता येत नाही. यातनं अशा पद्धतीच्या वाहतुकीसाठी खुली झालेली फार मोठी बाजारपेठ ही गणितं लक्षात घेतली पाहिजेत. माझ्या शेखर 64 या मालिकेमधल्या भागामध्ये जेव्हा मी अरुणाचलवरती बोललो त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये की अरुणाचलमध्ये रेल्वे सुरू झाल्यानंतर ज्या पद्धतीनं मालाची वाहतूक वाढली आहे, ज्या पद्धतीनं प्रवाशांची वाहतूक वाढली आहे, हे पाहू जाता कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया सारख्या अनेक कंपन्यांना त्याच्यामध्ये फार मोठं स्वारस्य असेल. हे पाहू जाता कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं गणित, कारण ती वाढत्या वाहतुकीमुळे 2023 सालासाठीचा जो एक अहवाल प्रसिद्ध झाला आणि तो केंद्र सरकारनं किंवा संबंधित राज्य सरकारांनी केलेला नाही, एका निष्पक्ष तटस्थ संघटनेनं तो सर्व्हे केला होता आणि त्यांनीच तो अहवाल प्रसिद्ध केला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की 2022 आणि 2023 या वर्षांचा जर विचार करायचा झाला तर आपल्या देशामधले ज्या 5 राज्यांनी आर्थिक विकासाचा दर या निकषावरती भरीव प्रमाणामध्ये कामगिरी केली त्या पहिल्या 5 राज्यात अरुणाचलमध्ये आहे. मग जसजसं नवीन निवडणुकांनंतरची शांतता वाढत जाईल त्यावेळेला अशा अनेक राज्यांमधली वाहतूक वाढती राहिली तर साहजिकच त्याचा फायदा कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला होईल. अशा अनेक संधींचा योग्य वेळी फायदा उठवायचा म्हणूनच निवडणुकांची पार्श्वभूमी गाजत असताना फारशी याची चर्चा होणार नाही याचा विचार करून कंटेनर कॉर्पोरेशन आज अशाच पद्धतीच्या परिस्थितीमध्ये फार मोठे आणि दूरगामी परिणाम करणारे करारमदार करताय का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे असे करारमदार ते करतायत का या प्रश्नाचा उत्तर अत्यंत ठाम, होकारार्थी आणि सकारात्मक आहे. आणि त्यामुळे 967 968 रुपया आजचा हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना या दराने मिळणाऱ्या कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा शेअरचा विचार हा मध्यमकालीन गुंतवणूक किंवा निदान 7 ते 8 महिन्याचा कालावधी डोळ्यासमोर ठेवून पोझिशन ट्रेडिंगसाठी करणं हे अत्यंत संयुक्तिक ठरू शकतं.
कंटेनर कॉर्पोरेशन ही माझी आवडती स्क्रिप्ट आहे हे सांगायला मला जरासुद्धा संकोच वाटत नाही. जे माझे ऑनलाईन गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रम नियमितपणाने अटेंड करतात त्या सगळ्यांना कल्पना आहे की कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हा शेअर मी गेले कित्येक महिने लावून धरलेला आहे. याची कारणं दोन. सरकारी कंपनी असून सुद्धा लावून धरतोय अशातला भाग नाही. याच्यामध्ये मोदी विरोधक किंवा मोदी समर्थक असण्याचा प्रश्न नाही, परंतु या ना त्या स्वरूपामध्ये आपल्या देशामध्ये सरकारी कंपन्या हा चर्चेचा विषय आहे. त्याच्याबद्दल मतमतांतर जरी असली तरी जर एक सर्वसाधारण विधान करायचं झालं तर काही सरकारी कंपन्यांचा, काही शब्दप्रयोग ज्याच्या त्याच्या मर्जीवरती मी सोडतो, काही सरकारी कंपन्यांची कामगिरी प्रचंड मोठ्या प्रमाणावर सुधारली आहे आणि येणाऱ्या काळाचा विचार करून ते आत्ताच पावलं उचलतायत. अशामधली अत्यंत महत्वाची कंपनी म्हणजे कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आहे. आणि या दृष्टिकोनातनं आपण जसं म्हणतो की शेअर बाजारामध्ये होणाऱ्या सकारात्मक किंवा नकारात्मक घटना या घोषणेवर होतात आणि प्रत्यक्ष कृतीवरती कमी होतात, याचं अत्यंत उत्कृष्ट प्रत्यंतर कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडियावरती येत आहे. गेल्या 4 ते 5 दिवसात हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे शेअर सुरुवातीला वाढले आणि आता हळूहळू कमी होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये या खाली येणाऱ्या भावानी कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची आपल्याला जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा खरेदी करत राहणं हे गणित खूप चांगलं आहे. विशेषतः येत्या 15 ते 20 दिवसामध्ये काही ना काही प्रमाणात तरी कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच कॉन्कॉरचे शेअर घेणं एका वेगळ्या अर्थानेही तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय लहान गुंतवणूकदारासाठी सोयीचं जाऊ शकतं. कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं आर्थिक वर्ष 31 मार्चला संपतं. आपण आत्ता एप्रिलमध्ये आहोत, त्यामुळे 31 मार्च 2024 या वर्ष काळा अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचे निकाल साधारणपणे मेचा शेवटचा आठवडा किंवा जूनचा पहिला आठवडा, कदाचित त्याच्या थोडे आधी असे जाहीर होऊ शकतात. कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया he company म्हणजेच कॉन्कॉर ही कंपनी नियमितपणाने अंतिम लाभांश देणारी कंपनी आहे. त्यामुळे 31 मार्च 2024 या वर्षाअखेर संपलेल्या, महिन्याअखेर संपलेल्या वार्षिक आर्थिक वर्षासाठी कॉन्कॉर ही कंपनी आपले वार्षिक निकाल जाहीर करत असताना या ना त्या स्वरूपामध्ये, या ना त्या प्रमाणामध्ये लाभांश देईल हे गणित नक्की. अशी ही लाभांश देणारी कंपनी आहे असं म्हणत असताना अजून एका घटकाचा विचार केला पाहिजे की गेली काही वर्ष, विशेषतः करोनानंतरचा काळ असा आहे की कॉन्कॉर आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या दोन कंपन्यांनी सातत्याने अंतरिम लाभांश म्हणजे इंटरिम डिव्हिडंड दिलेला आहे.
त्यामुळे ज्या कंपन्या अंतरिम लाभांश देत नाहीत अशा कंपन्यांच्या तुलनेमध्ये कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया काही प्रमाणामध्ये कमी अंतिम लाभांश किंवा फायनल डिव्हिडंड देईल याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु संपूर्ण वर्षाचा विचार केला तर त्यांनी दिलेल्या लाभांशाचं प्रमाण लक्षणीय आहे. 960-970 रुपयाच्या आसपास असलेला शेअर, बाजारभावाने उलाढाल होत असलेला शेअर किती डिव्हिडंड देईल आणि मग त्या लाभांशाचं त्याच्या चालू असलेल्या बाजारभावाशी नेमकं गुणोत्तर काय, हा जरी विचार केला तरी ते गणित फारसं समाधानकारक वाटणार नाही ही गोष्ट नाही. परंतु जी कंपनी असे वारंवार अंतरिम लाभांश आणि अंतिम लाभांश देते ती त्या त्या काळामध्ये तुम्हाला कम डिव्हिडंड एक्स डिव्हिडंड बेसिसवरतीही ट्रेडिंग करण्याची संधी देत असते याचा विचार केला पाहिजे. आणि मग अशा वेळेला जी कंपनी मूलभूत कामगिरी, मराठीत सांगायचं म्हणजे फंडामेंटल अनालिसिसच्या तत्वांवरती सुद्धा सकारात्मक असते, अशा कंपनीचा जरूर विचार करावा लागतो. तुमच्या असं लक्षात येईल की आपण जर कुठच्याही आपल्या देशाच्या म्युच्युअल फंड हाऊसच्या ट्रान्सपोर्ट आणि लॉजिस्टिक फंड्सच्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये पैसे गुंतवत असू तर त्यांच्या पोर्टफोलिओतला एक अग्रगण्य कंपनी ही कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया असते. केवळ ती अग्रगण्य असते असं नाही, तर आपल्याला दर महिन्याला, दर 15 दिवसांनी अशा योजना जेव्हा त्यांचे पोर्टफोलिओ सांगत असतात त्यावेळेला तुमच्या असं लक्षात असेल तर आलं असेल की अशा पद्धतीच्या ट्रान्सपोर्ट आणि लॉजिस्टिक म्युच्युअल फंडच्या कंपन्यांच्या योजना स्कीम म्युच्युअल फंडांच्या योजनांमध्ये पहिल्या 5 कंपन्यांमध्ये कंटेनर कॉर्पोरेशनचं स्थान हे अबाधित आहे. शेवटी म्युच्युअल फंडांच्या गुंतवणुकींवरती असणारी बंधनं लक्षात घेऊ जाता काही प्रमाणात त्याची विक्री वेळोवेळी त्या फंडांना करावी लागत असे, परंतु पहिल्या संधीला पुन्हा ते कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हे विकत घेत राहतात, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. मग हे जर त्यांच्या गुंतवणुकीचं रहस्य असेल तर ते सूत्र आपण आपल्या इथे वापरू शकतो का याचाही विचार करावा. यासाठी हे कळकळीची विनंती करण्यासाठी आजचा विषय कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. मनपूर्वक धन्यवाद.